यावर्षी सुद्धा संगीत क्षेत्रात, कला क्षेत्रात समाजाचं, संप्रदायाचं विशेष नाव केल्याबद्दल महादेव मठ संस्थान हदगावच्या वतीने काही पुरस्कार दिले जाणार आहेत. त्यामध्ये गायन क्षेत्रातील उत्कृष्ट स्वर शिरोमणी हा पुरस्कार महादेव मठ संस्थान हदगावच्या वतीने हावगी महाराज पन्नासे यांना तो पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यांना देण्यात येणारं मानपत्र, त्या मानपत्राचं स्वरूप काय, त्याचं वाचन गजानन मुखेडी.
श्री महादेव मठ संस्थान हदगाव द्वितीय श्रावण मास तपोनुष्ठान स्वर शिरोमणी पुरस्कार दोन हजार तेवीस मानपत्र सन्मान्य श्री शिवभक्त पारायण हावगी उत्तमराव पन्नासे, राहणार कौठा, तालुका कंधार. प्रथमत आपले पुरस्काराच्या निमित्ताने मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन. संगीत या ललित कलेची लिपी ही वैश्विक आहे. स्वर साक्षात्कार हा अवघ्या प्राणी जगतावरच प्रभाव निर्माण करत असतो. नाद ब्रह्माचा हा असा आस्वाद देणाऱ्या संगीत कलेचे आपण उपासक आहात. गायक म्हणून अभिव्यक्त होतात. आपली प्रतिभा सृजनाची क्षितीने ढूंढत राहते आणि रचलेला सृजनस्वर प्राप्त होतो. असं म्हणतात की साधी सरळ सोपी चाल आहे, पण ती चाल म्हणणे किती कठीण असते याची जाणीव आम्हाला आहे.
पण त्या कामात आपण पारंगत आहात. आपण धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक या क्षेत्रात स्वकर्तृत्वाचा ठसा उमटवत आपले निरंतर गतिशील असलेल्या मार्गक्रमणामुळे धर्माची, संप्रदायाची, मठ परंपरेची मान उंचावली. म्हणूनच आपण आपणास स्वर शिरोमणी पुरस्काराने गौरविण्यात येत आहे. आपले वर्धमान कर्तव्य धर्म, समाज, संप्रदाय व राष्ट्र.
म्हणजेच आजपासून स्वर शिरोमणी हावगी महाराज.